आणि एक मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तडीची परत एकदा लढत चालवली. वाटचाल चालू आहे अर्ध्या लाखाकडे. कोण कुणाला कमी नाही. कसा आहे दुरळा चांदीच्या गदेचा. लढत आहे सेमी एक मध्ये. सुंदर अशी गाडी पोहोचे लढत आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
जबरदस्त लढत झाली,
दोघांनी टाप टाकला,
घासून लढत झाली.
एकत्र या एक क्रमांक तीन आणि चार दोन्ही गाड्या पाचव्या सेमी सोबत परत जाणार आहेत. फायनल दोन सुद्धा आणि दोन मध्ये अटी तटीची परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. कोण कुणाला कमी नाही. पहिला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर पहिला, सर्वांचा कस पणाला लागणार आहे. लढत आहे सुंदर अशा पाच गाड्या पळतात. सुंदर गाडी पळते आणि निर्विवाद वर्चस्व. समाडेवर शिवथर दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी सचिन अशोक महादेव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं समाडेवरचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर
उजवीकडे धावणार आहे तो साई आणि डावीकडे राकूस. ड्रायव्हर तेजा ड्रायव्हर,
तेजस बैल त्या हुमण्यान चंदनला नाही ना आणला. होय.
चार साडेचार लाखाला विकला.
काय बोलतो?
रामू ड्रायव्हर आगवेवाले.
तो बैल चंदर.
त्याच्या लढतला ह्या आणला नाही पाखऱ्या बा झाला.
मग दुसरा मोकळा बैल निघाला. सचिन शेठ जंगम धोपेश्वर येडी निपाणीकरांचा सोन्या. मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. तीन नाही सामन्यातल्या दोन गाड्या आहेत. पहिल्या सेमीतल्या दोन गाड्या लढत चालू आहे. चला मागे, कोण कोणाला कमी नाही. अडेल ठाकूरजीचा शंकर आहे. पड्याल लढत चालू आहे.
हरेकर बाबांचा राकूस.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला गाडी फायनल साठी पाच क्रमांक तीन वरून धावली गाडी. ओंकार चंद्रकांत हुमने आगवे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
रामू उमनेसाठी सतीश सावर्डेकरांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय.
सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. लढत चालू आहे सेमी फायनल तीन मध्ये. वाटचाल चालू आहे चांदीच्या गदेकडे. कोण कुणाला कमी नाही. लढत लढत आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली. माग गाड्याला तिच्यावर लक्ष द्या.
तीन नंबरला रणवीर नाही वजीर.
साड्याल बाबाशेठ कदम यांचा घरचा साज निघाला सूर्य आणि शंभू.
इकडे सुंदर अशी गाडी निघाली. उजवीला त्याला.
जबरदस्त गाडी निघाली.
एवढ्या अफाट गर्दीमध्ये हजारो
कराले उजवीला निघाला रायबा, डावीला निघाला शिवम. घरचा साज आहे मनोज ड्रायव्हरचा. निर्णय घ्यायला पंच इथं सक्षम आहेत. निकाल सेमी फायनल तीनचा पंचांनी एकत्रित एकमत करून या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी दिलीप बाबू दिंडे वारुळ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुटल्या गाड्या सुटल्या, सेमी फायनल चार सुटल्या आणि चार मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. कसा धुरळा उडतोय सेमी फायनल चार मध्ये कशी लढत आहे, काटो की टक्कर, कोण कुणाला कमी नाही.
लढत. आई झाला चौघ पण आहे. आला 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 आला.
लढत चालू आहे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
निर्विवाद.
निकाल सेमी फायनल चार चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी साहिल सुरेश चाळके या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं अभिनंदन. मागे या गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. सेमी फायनल या मैदानातील पाच पळतोय आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालू आहे.
पाखरे गेला. आ आई झवला ह्या आला.
कोण कुणाला कमी नाही. सुंदर आणि पारदर्शक मैदान माऊली बालाजी ग्रुपच्या वतीने आयोजित केलेले मैदान आणि या मैदानचा फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू आहे अर्ध्या लाखाकडे. कोण होणार अर्ध्या लाखाचा मानकरी? लढत आहे. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये लढत आणि निर्विवाद वर्चस्व. सगळ्यांनी बघितलं काय झालं, काय घडलं. सातारा तालुक्यातली, सातारा जिल्ह्यातली मुलुख मैदानी तोफ होती.